दरम्यान परीक्षा झाल्याच्या दिवशीच पेपर तपासायला हवेत असं म्हणत दादा भुसेंच्या विधानावर शिक्षकांनी आक्षेप नोंदवला आहे. दादा भुसेंनी हे वक्तव्य केलं आणि त्यानंतर शिक्षकांनी या वक्तव्यावर आक्षेप नोंदवलाय. कमी पटसंख्या असलेल्या शाळेसाठी निर्णय शक्य, तीनशे पटसंख्या असलेल्या शाळांसाठी त्याच दिवशी पेपर तपासणं कठीण असल्याचं यावेळी बोललं गेलंय. भुसेंचा निर्णय वास्तवाला धरून नसल्याचं मत आता व्यक्त करण्यात येत आहे. शालेय वार्षिक परीक्षेदरम्यान सकाळी पेपर झाल्यानंतर शिक्षकांनी त्या दिवसाचे पेपर त्याच दिवशी तपासावेत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या या उत्तरावर शिक्षकांनी आक्षेप घेतला आणि ज्या शाळेत कमी पटसंख्या आहे तेथे हे शक्य असले तरी ज्या शाळेत चार पाच तुकडे आहेत तेथे प्रत्येक विषयाचे तीनशे ते चारशे पेपर तपासावे लागतात, त्यामुळे हे काम पाच दिवसात होणं अशक्य असल्याचं शिक्षकांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, परीक्षा झाल्याच्या दिवशीच पेपर तपासायला हवेत असं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. मात्र दादा भुसे यांच्या निर्णयाला आता खरं तर शिक्षक विरोध करताना दिसत आहेत, हा त्यांना पटेनासा झालाय. या संदर्भात अधिकची माहिती.
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर वेळेमध्ये निकाल लागावे यासाठी अनेकदा सगळ्याच नवीन मंत्र्यांकडून जे आहेत ते प्रयत्न केले जातात आणि अशाच प्रकारचे काहीसे प्रयत्न मंत्री दादा भुसेंनी केले आणि त्यामुळे त्यांनी हा उपाय जो आहे तो सुचवला. परंतु शिक्षकांमधून या सगळ्याची मोठी नाराजी जी आहे ती पाहायला मिळते. अनेक अधिकाऱ्यांनी देखील यावरती दादा भुसेंना कदाचित सांगितलं असावं. त्यानंतर दादा भुसे आता हा सगळा निर्णय जो आहे तो काय घेणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु प्रत्येक विषयाचे जवळपास तीनशे ते चारशे पेपर एका शिक्षकाला तपासावे लागतात, त्यामुळे हे काम पाच दिवसात होणं अशक्य असल्याचं देखील शिक्षकांनी सांगितले असल्याची माहिती जी आहे ती समजते. कारण का ज्या दिवशी पेपर होईल त्याच दिवशी जे आहे ते हे सगळे पेपर तपासावेत अशा प्रकारचं मत मंत्री दादा भुसेंनी मांडलेलं आहे. त्यामुळे शिक्षकांसाठी हे सगळं एका दिवसामध्ये पेपर तपासणं आणि ज्या दिवशी पेपर होईल त्या दिवशी हे सगळं तपासणं कदाचित मोठं अवघडीचं काम आहे.
जी
आणि नेमकं यासाठीची लागणारी यंत्रणा ही सगळी कशी उभी केली जाणार आहे याबाबतचा देखील कुठला प्लॅन नसताना अशा प्रकारची दादा भुसेंनी जी माहिती दिली किंवा जो पर्याय सुचवला त्यावरती शिक्षकांमधून जी आहे ती नाराजी आपल्याला पाहायला मिळते.
जी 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 मात्र या नाराजीचा सूर आता पसरलेला आहे, यामुळेच आता दादा भुसे यावर काय निर्णय घेतील, काय असेल दादा भुसेंचा निर्णय हे पाहणं सध्या महत्त्वाचंच आहे. मात्र दादा भुसेंच्या या विधानावर शिक्षक वर्गातून तर नाराजी येते, समोर येते, त्याचबरोबर त्यांच्या निर्णयाचा विरोध होताना दिसतोय. मात्र आता या संदर्भात शिक्षण मंत्री कोणत्या विषयाला हात घालतील, कोणत्या प्रकारे हा विषय हाती घेतील आणि त्याचबरोबर शिक्षकांमधील नाराजी दूर करण्यात दादा भुसे सफल ठरतील का, यश ठर त्यांचं मिळेल का त्यांना हाती?
खरं तर आपण पाहिलं की दहावी असेल, बारावी असेल, या सगळ्याचे पेपर तपासणीसाठीच मोठं जे ती यंत्रणा उभी करावी लागत असते आणि ही यंत्रणा ही सगळं काम करत असते.
जी
परंतु ज्या दिवशी पेपर होईल त्याच दिवशी शिक्षकांनी पेपर तपासावेत अशा प्रकारची पर्याय सुचवल्यानंतर शिक्षकांमध्ये जी आहे ती नाराजी उमटली पाहायला मिळते आणि या शिक्षकांच्या नाराजीची दखल आता शिक्षण मंत्री घेत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. परीक्षा झाल्याच्या दिवशीच पेपर तपासायला हवेत असं म्हणत दादा भुसे यांनी वक्तव्य केलं. मात्र हे वक्तव्य आता शिक्षकांना पटेनासं झालेलं आहे, कारण शिक्षकांनी आक्षेप नोंदवलाय. कमी पटसंख्या असलेल्या शाळेसाठी निर्णय शक्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. तीनशे पटसंख्या असलेल्या शाळांसाठी त्याच दिवशी पेपर तपासणं कठीण असल्याचं शिक्षकांनी म्हटलेलं आहे. भुसेंचा निर्णय वास्तवाला धरून नसल्याचं मत सुद्धा शिक्षक वर्गातून व्यक्त होताना दिसतंय. शालेय वार्षिक परीक्षेदरम्यान सकाळी पेपर झाल्यानंतर शिक्षकांनी त्या दिवसाचे पेपर त्याच दिवशी तपासावेत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या या उत्तरावर शिक्षकांनी आक्षेप घेतला आणि ज्या शाळेत कमी पटसंख्या आहे तेथे हे शक्य असले तरी ज्या शाळेत चार पाच तुकडे आहेत तेथे प्रत्येक विषयाचे तीनशे ते चारशे पेपर तपासावे लागतात, त्यामुळे हे काम पाच दिवसात होणं अशक्य असल्याचं शिक्षकांनी म्हटलेलं आहे. पेपर तपासणी, त्याचे नियमन आणि गुणपत्रकांचे वेळापत्रक याबाबत शिक्षण मंत्र्यांनीच उत्तर द्यावं अशी मागणी सुद्धा शिक्षकांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता दादा भुसे शिक्षकांमधील सुरू असलेली नाराजी कशा प्रकारे दूर करतील हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. दादा भुसे हे शिक्षकांशी बातचीत करतील का, या निर्णयाला धरून कोणतं वक्तव्य करतील का किंवा या निर्णयावर आपला स्पष्टीकरण देतील का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.